आता लागले की करायला, आता स्वतः चालू
सेम सेम आहे.
पण योग्य वेळेत
योग्य
तिथं तरी घर केवढं बांधलंय.
मार्गदर्शन.
हा काढतो.
हो, घर केवढं बांधलं. ती पण काहीतरी ही होती ना.
झालं झालं, दाखव जा टीचरांना.
ती इथनं सोडून गेल्यानंतर काहीतरी सिस्टर का नर्स
काढलं.
दाखव जा जा.
काहीतरी काम करत होती.
टीचर, मला
ती
तिथं थोडं 50 करते, 50 सोडते, का तिथं
काढून दे. थोडा बनवून दे.
मी काढून दिलेलं तसं काढलंस का तू? नाही काढलं. इथं बघ जरा, इथं अशा रेषा आहेत का नाही?
असलं काढायचं ना, ही कसं काढलं?
पेन्सिल.
तिथं काय थोड्या दिवसच ते काम केले सिस्टर, परत ते सोडलेच ना.
हे बघ, हे बघ, हे अशा
म्हणजे परीक्षा वगैरे काय दिलेल्या नाहीत किंवा पूर्ण शिक्षण कुठं झालं, टेम्पोरवारीच असं थोडंसं केलं झालं, मधनं सोडलं.
ह्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यात रेषा घ्यायची अशी, हे अशी. हा, हे असं धर धर रे, धर बाळा.
मदत घे. कुठं पर्यंत येत आहे?
माझी
आज डबल पिशवी आणली नाही. या म्हटलं तुम्ही चहा घ्या म्हणताना मी.
हो.
मॅडम, शूज बघा की, शूज बघा की.
कोणी बघ.
काय प्यायला तर का नाही?
ओके.
पेन्सिल कुठे ठेवली पाटी?
इकडे आण पेन्सिल आणि पाटी दे टीचरांना.
हे बाई, इथं आहे पेन्सिल, पाटी आणि इकडं
इकडे ये. जा, जा टीचरांना दे जा जा.
दे. दे मला बघू दे काढलीस का ते.
मला
ओ,
बाय बसायचं अवघड झाले.
फटके पाहिजेत का? हे बघ आराध्या, तू माझा व्हिडिओ करू नको इकडे, हे हे कर.
हट.
आहे का? तुझी मम्मी तुझा करते, तू माझा कर.
ते मम्मीचं काम आहे, तुझं नाही. चपाती कोणाची?
चपाती ते
हा.
सहा सहा पोरांचं. मग बघा की उबाळे,
शर्ट बघा जरा कुणा कुणाच्या सह्या झाल्या.
गोल गोल करून आणि मी ना गुलाबजामुन बनवत होते.
बिरादार.
गुलाबजामुन
बिरादार, उबाळे, ते सोनार, श्वेता खबाळे.
बनवत होते. गुलाबजामुन मी गुलाबजामुनचा आता घ्यायचं, पीठ घ्यायचं त्याचं, अजून ना त्याच्यामध्ये थोडं दूध टाकायचं, थोडा दूध.
एवढीच राहिली ते.
अजून असं असं करायचं, मग ह्याला तेल लावायचं, मग करायचं असं असं. ए बाल.
ए, किती बोलताय?
आपल्याला कसं बोलायला लागतं तसं त्यांना पण लागतंय, असं नाही ना.
पोरांचं बोलणं फक्त ऐकायचं.
काय ग? हा ठेव तिथं.
बॉल खेळते, बॉल बॉल खेळते.
हिनं कुठं सही केली ह्या मानेने?
बॉल बॉल खेळते.
वर केलं.
जिंकले.
अजून.
वर केल्या सगळ्याच ह्याच्यात त्यांनी वर केल्या त्या रजिस्टरमध्ये.
दादा
नाही, एका बाजूला रेषा केल्या.
पाच बरोबर आहे.
त्या मानेला करून नाही आ? नाही.
हा, ओम नम शिवाय करा.
ती टोळी नाही लावायची. ओ आ पप्पांना फोन करते करते.
करा करा ओम नम शिवाय.
झालं.
हा, कामाला लावले.
पुढं त्यांचं बी झालेलं नाही.
ए ओम नम शिवाय म्हणायचं
काय?
नोव्हेंबर डिसेंबरचं पुढं काय लिहिलेलं नाही.
नुसतं ओम नम शिवाय नव.
नाही, ते लिहायचंय काढायचं.
ओम नम शिवाय.
सह्या तर घेतल्या त्या महत्वाच्या.
हम्म.
एवढं सगळं झालं.
अगोदरच झालं पूर्ण.
हा. कोण कोण राहते माहितीये का? धीरा टोळे, अथर्व जाधव, कृष्णा जाधव आणि जंगम चौघ. जंगम जाधव, जाधव दोन आणि टोळे.
हात वर करा, हात वर.
ए ए ए आता श्री स्वामी समर्थ, हात खाली घ्या.
आदुमान.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी एकदम म्हणा की, एकानं माग एकानं पुढं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ओम.
श्री स्वामी समर्थ.
आदू कसं?
श्री स्वामी समर्थ.
कसं?
श्री स्वामी समर्थ. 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 आता तुम्ही म्हणा बघू, तुम्हाला येते का श्री स्वामी समर्थ? बरोबर येत आहे, म्हणा.
आद्या बोल ना मोठ्याने. आद्याचा हात बघा ना. टाळी वाजव. कसं कराल तीस?
हात असं घ्या, गुडघ्यावर, गुडघ्यावर ठेवा हात. ताट बसा, ताट बसायचं. मी कशी ताट बसले?
हात गुडघ्यावर घे.
सांगाव त्यांना, हात गुडघ्यावर आणि मग म्हणा.
असं बसा ताट आणि असं. हा.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
करायला ती तू कर.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
हा हा हा, तिला दे. हा, तिला पण दे.
आता काय तोंड चांगलं चांगलं चंबू करून.
हा, बास आता चला.
तिला दे की गं.
हा, बास.
केलाय तिनं.
आता उद्या दादाला नाही. चला आता, चला, बाय.
हे बघ.
जा तू जा.
अभ्यास कर. हे असं. हे बस, हे बस कर. हे बस.
दीदी कशी करते बघ.
आता असं कर. कर. आता असं कर. तिथं तिथं दाखव.
अगं.
असं कर.
अगं.
असं कर. असं कर.
अय्यो.
हा, आता असं कर.
हसते बघ की कसं वेड.
असं कर. हे बघ.
अय्यो.
आता असं कर. असं.
पडेल ग. साधं सोपं दे ना परी.
आता असं कर. असं कर. असं कर. ए, आता असं कर.
अरे इकडं बघ.
असं बस. तिथं तिथं बघ तिथं.
आणि असं कर.
अगं बाय, ऐक ग, किती क्यूट.
हा, आता असं बस, असं बस, असं.
किती छान आहे माझं बाळ.
तिथं बघ आणि असं कर. हे बघ.
अगं बाय. चला उठा.
आता असं.
नको की ग परी गाडीत उठा.
आता असं कर. असं कर.
मम्मी.
हो.
आत्या असं कर.
आता लय भारी, लय भारी. इकडं बघून, इकडं बघून. अय्या अय्या अय्या.
असं कर. हे असं कर.
ती विसरली आता ते.
असं कर.
बास आता. मच्छर लय चावले बाई.
असं कर, असं कर. उठ रे, उठ रे हनुमान, तुला मान. कर.
लागलं अगं परी, लागलं तिला.
हा, ठेव पाय, ठेव पाय, ठेव की पाय इथे, ठेव पाय इथे, ठेव पाय इथं.
असं चालू असतं ह्या दोघींचं.
असं इथे ठेव पाय, ठेव तुझे दोन पाय.
अरे मॅचिंग झालाय दोघी.
पाय ठेव की.
पिल्लूचा हा पहिल्या पहिल्या बड्डेचा ड्रेस आहे, शर्ट.
अगं पाय ठेव.
अजून बसतोय आता, जरा जरा शॉर्ट होतोय तिला.
हे बघ, हा पाय इथे ठेव.
मला लय आवडतो हा ड्रेस, भरपूर म्हणजे भरपूर.
ठेव हा पाय इथं. इथे ठेव, इथं पाय तुझा इथे ठेव. हा पाय इथे ठेव.
आवाज माझा जरा तुम्हाला वेगळा येत असेल, कारण माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे आणि घसात वगैरे जरा खराब झाला आहे.
चाली चाली चाली.
बघा मच्छर आहेत परी, चला घरामध्ये.
पकड, घट्ट पकड.
बरी आता शाळेतून आली, नाश्ता करत होती तोपर्यंत मी दवाखान्यामध्ये जाऊन आले. टॅबलेट वगैरे दिलेत मला. चला परी, कोण तर आले, परी कोण तर आले.
मी बोल. कोण आहे?
उघड की.
हे चोर मम्मी.
हे उघड.
ए दीदी आली, दीदी आली, दीदी आली.
अय्यो, स्नेहा आलेली आहे कोल्हापूर वरून. पिल्लू बघा. ए जिंकले.
जिंकलो आम्ही, जिंकलो आम्ही, जिंकलो.
कोण आलं ग? कोणाची?
माझी लावणी आहे.
जा दीदी आता तू, दीदी जा तू आता.
जाऊ मी?
हा जा.
जाते मी कोल्हापूरला आता. कशाला? मी चालले, बाय बाय.
गेली. आले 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 आले. <laughs>